नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही? आज आपण बघणार आहोत 27 सप्टेंबर 2024चा ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पण तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक पण करा. तर मालिकेच्या सुरुवातीला प्रिया आरशासमोर उभी असते आणि ती विचार करते की आपल्याकडनं किती मोठी चूक होता होता राहिली. त्या दिवशी अर्जुनच्या ऑफिसमध्ये आणि काल गेम खेळता खेळता जर अर्जुनला माझा पाय दिसला असता तर लगेच कळालं असतं की मी खरी तन्वी नाही म्हणून. ते आजकाल मी खूपच निष्काळजीपणे राहायला लागले, पायावरती खून काढायला विसरून जाते. आता मला ते नेहमी लक्षात ठेवावं लागेल असं म्हणून ती स्केच पेन घेते आणि पायावर खून काढायला लागते. तेवढ्यात मागून अस्मिता येते आणि तिला धप्पा करते. हे बघून ती खूप ओरडते तिला, तू आता लहान मुलगी राहिलीस कसं काय करते म्हणून. मग अस्मिता पण ते स्केच पेन बघून म्हणते, अरे तू का स्केच पेन घेऊन काय करते आहे? मग प्रिया तिला म्हणते, तू विसरली वाटतं बहुतेक, मी फॅशन डिझाईनचा कोर्स करते तर आम्हाला स्केच पेन वगैरे ठेवावं लागतं असं म्हणून ती निघून जाते. इकडे किचनमध्ये सायली अर्जुनसाठी कॉफी बनवत असते. त्यावेळेस प्रतिमा तिथे येते आणि तिला खाना खालून करून सांगायला लागते की मला चहा पाहिजे. पण सायली तिच्याकडे बिलकुल लक्ष देत नाही. हे बघून प्रिया चिडते आणि तिला म्हणते, सायली तुला दिसत नाही का माझी आई किती वेळ चहा मागते ते? मग सायली डायनिंग टेबलपाशी येते आणि सगळ्यांना विचारते, तुम्हाला प्रतिमात्यांचा आवाज ऐकू आला का? सगळे नकारार्थी मान हलवतात. मग ती म्हणते, मी असं कुठे म्हटलं की मला दिसत नाही म्हणून, पण त्या बोलल्याच नाही तर ऐकू कसं येईल ना मला, ज्याला काही हवं त्याने बोलावं. मग प्रतिमा थोडी शरमते. आणि हे चालू असताना प्रिया हळूच बघते की डायनिंग टेबलवर कॉफी आहे, ती कॉफी घेऊन अर्जुनकडे निघून जाते. हे सगळं सायली लक्षात येतं. ती म्हणते, अरे कॉफी कुठे गेली? कॉफी पण गायब आणि प्रिया पण गायब. म्हणजे प्रिया नक्कीच वरती गेली असेल यांना भेटायला, पण मला काळजी नाही कारण त्यांच्यासोबत चैतन्य भाऊजी आहेत म्हणून. हे सगळं चालू असताना रविराज सायलीला म्हणतो, सायली थांब, मी डॉक्टर श्रद्धाला फोन लावतो आणि त्यांना विचारतो याच्यावर आपल्याला काय उपाय करता येईल. म्हणून तो डॉक्टर श्रद्धांना फोन लावतो. मग सायली डॉक्टर श्रद्धांना विचारते की डॉक्टर, प्रतिमाता आमच्याकडे येतात, खाना करून करून वस्तू मागतात, खानाखुणा करून वस्तू मागतात, पण त्या बोलत नाही, तर त्यांना बोलतं करण्यासाठी काय करावं लागेल? मग डॉक्टर म्हणतात, अगं हे सगळं नॉर्मल आहे. जी व्यक्ती 20-22 वर्ष काही बोलली नाही तिच्यासाठी शब्द तयार करायला, वाक्यरचना तयार करायला थोडा वेळ लागेल. मग रविराज म्हणतो, आम्हाला याच्यासाठी काय करता येईल? मग ती म्हणते, आपण नाही का जसं लहान मुलांना शब्द बोलायला शिकवतो, वाक्यरचना करायला शिकवतो, अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला प्रतिमाला तिचं वय न बघता हे सगळं शिकवावं लागेल. हे ऐकून सायली खुश होते. ती म्हणते, पण हे सगळं केलं नाही त्या बोलायला लागतील ना, नॉर्मल होतील ना? डॉक्टर म्हणतात, अगं हो, हे सगळं करत असताना हळूहळू तिची स्मृती जागृत होईल आणि ती पहिल्यासारखं बोलायला लागेल. हे ऐकून सायली खुश होते आणि प्रतिमा त्या तुम्हाला माझ्या शाळेत यावं लागेल ना, तुम्हाला यायला आवडेल ना? प्रतिमा पण खुश होते. मग सायली फळ्यावर प्रतिमा, तन्वी, रविराज यांची नावं लिहिते आणि पूर्ण आजीच्या म्हणण्यानुसार तन्वीसमोर आणि रविराजसमोर त्यांचं प्रतिमासोबत असलेलं नातं पण लिहिते आणि प्रतिमाला ते वाचायला सांगतात. प्रतिमा हळूहळू ते तिन्ही शब्द उच्चारते. हे बघून सायली घरच्या सगळ्यांची नावं लिहिते आणि तिला वाचायला सांगते. हे बघून सगळेच खूप खुश होतात की तिला वाचता येते म्हणून. इकडे अर्जुनच्या रूममध्ये अर्जुन आणि चैतन्य बोलत असतात. चैतन्य अर्जुनला म्हणतो, मी 100% खात्री देतो, मी बघितले तिच्या तळपायावर कुठल्याही प्रकारची जन्मखूण नाही आहे, पण तू एकदा बघ आणि खात्री कर. असं बोलत असताना दोघांचं लक्ष दाराकडे जाते. दारामध्ये तन्वी येऊन थांबली असते. अर्जुन तिला विचारतो, तू इथे कशी काय? मग ती त्याला म्हणते, अर्जुन तुला मला द्यायला बिलकुल वेळ नाही आहे, कधी पण तुझ्या आसपास एक तर सायली असते नाही तर हा चैतन्य असतो. मग चैतन्य म्हणतो, मी जाऊ का इथून? ती म्हणते, ठीक आहे नको जाऊ, मी फक्त अर्जुनला कॉफी द्यायला आले. मग ती अर्जुनला कॉफी देते. चुकून अर्जुनकडनं ती कॉफी तिच्या पायावर पडते आणि ती पण नेमकी उजव्या पायावर. मग अर्जुन तिला म्हणतो, जा जा पटकन बाथरूममध्ये जा आणि पायावर पाणी मार. जशी प्रिया बाथरूममध्ये जाते तसा अर्जुन चैतन्य म्हणतो, आता चैतन्य आपल्याला तिच्या तळपाय बघता येईल. जशी प्रिया बाथरूममधून बाहेर येते अर्जुन तिला म्हणतो, अगं थांब पाय पुसून घे. पण तेवढ्यात तिला आठवतं की आपल्या पायावर आपण सकाळी स्केचपेनने जन्मखूण काढली आहे. आता पाय धुतल्याने एकतर ती खराब झाली असेल नाहीतर पूर्णपणे मिटली असेल आणि अर्जुनला जर पाय आपला दिसला तर अर्जुन आपल्याला सोडणार नाही. ती लगेच त्याला म्हणते, नाही नाही मी जाते, आणि ती निघून जाते. मग अर्जुन पुढे म्हणतो, यार हा पण चान्स गेला. पण चैतन्याला फरशीवर काय डाग दिसतात आणि नेमके ते डाग जिकडनं प्रिया बाथरूममधून बाहेर आली तिकडून निघून दारापर्यंत गेले असतात. चैतन्य अर्जुन म्हणतो, अरे हे काय? मग अर्जुन ते डाग चेक करतो आणि तो म्हणतो, एकतर हे डाग स्केच पेनचे आहेत किंवा मग शाईचे आहेत. याचा संबंध कदाचित तन्वीच्या बर्थमार्कशी असू शकतो. आणि मग ते विचार करायला लागतात की असं कुठलं आयडिया प्लॅन करावी जेणेकरून आपल्याला प्रियाचा तन्वीचा तळपाय बघता येईल. विचार करतानाच अर्जुनला एक आयडिया सुचते. तो म्हणतो, अस्मिताई आणि प्रिया दोघांना गिफ्ट फार आवडतात, तर मी प्रियाला माझ्याकडनं गिफ्ट देतो. पण चैतन्य म्हणतो, त्या गिफ्टचा आणि तळपायाचा काय संबंध आहे? मग अर्जुन म्हणतो, कारण गिफ्टचा संबंध तिच्या पायाशी आहे. आणि इथे आजचा भाग संपतो. तर उद्याच्या भागात काय होतं हे बघायला मजा येईल. अर्जुनचा प्लॅन सक्सेसफुल होतो की मागच्या प्लॅनसारखा फ्लॉप होतो ते बघायला एकदम मजा येईल. आजचा भाग कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला कोणती सिरियल बघायची असेल तिचं नाव कमेंट करा, मी तिच्यावर पण व्हिडिओ बनवेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.